नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण मटार उसळ किंवा वाटाण्याची उसळ कशी बनवायची ते बघणार आहोत. ही ब्रेडसोबत भातासोबत खायला खूप छान लागते. त्याचबरोबर हिचा हिरवा रंग टिकून राहावा यासाठी खास टिप्स मी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
चला रेसिपीला सुरुवात करूया.
तर सर्वात आधी आपण मटार पाण्यामध्ये उकळवून घेणार आहोत. त्यासाठी भांड्यामध्ये मी 2 कप पाणी घेतलं आहे आणि पाव चमचा साखर टाकायची. साखर टाकल्यामुळे या मटारचा रंग असाच हिरवागार टिकून राहतो. इथे 2 कप फ्रेश मटार मी घेतलेले आहे, जे आपल्याला या उकळत्या पाण्यात टाकायचे आणि 3 ते 4 मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवर उकळवून घ्यायचे आहे. तुम्ही फ्रोझन मटार वापरणार असाल तर ही स्टेप तुम्ही स्किप केली तरीही चालेल. अशा प्रकारे मटार आधीच उकळवून घेतला की जास्त वेळ आपल्याला ग्रेव्ही उकळवण्याची गरज पडत नाही. 3 मिनिटांनंतर मी हा पाण्यामधून काढून एका चाळणीमध्ये निथळत ठेवला आहे. आता त्याच भांड्यामध्ये आपल्याला 3 कप पाणी गरम करायला ठेवायचं आहे. तर उसळीसाठी आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे हे लक्षात असू द्या. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप खवून घेतलेला ओला नारळ घेतला आहे आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. तर यासाठी खूप जास्त मसाले वापरले जात नाही, त्यामुळे हिरवी मिरची जरा जास्त घ्यायची आहे. 1 इंच आल्याचा तुकडा, 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या आणि मूठभर काड्यांसकट स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर आणि अर्धा लिंबाचा रस टाकायचा आहे. यामध्ये लिंबाचा रस टाकल्यामुळे या वाटणाचा रंग हिरवागार असा टिकून राहतो. पाव कप मी यामध्ये थंडगार असं पाणी टाकलं आहे किंवा तुम्ही बर्फाची क्यूबसुद्धा टाकू शकतात. यामध्ये मी 7 ते 8 काजूच्या पाकळ्या टाकल्या आहे. काजूंमुळे या ग्रेव्हीला किंवा या उसळीला चव छान येते, पण हे टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. काजू नाही टाकला तरी चालेल, पण एकदा काजू टाकून करून बघा, ग्रेव्हीला खूप छान चव येते. वाटण आपलं रेडी झालं आहे. आता कढईमध्ये 3 मोठे चमचे इतकं तेल घ्यायचं आहे. आता हा उसळीचा प्रकार आहे, त्यामुळे तेलाची क्वांटिटी मी थोडी जास्त घेतली आहे. तेल गरम झालं की पाव चमचा हळद आणि पाव चमचा हिंग टाकून घ्यायचं आहे. यामध्ये लगेचच आपल्याला तयार करून घेतलेलं वाटण टाकायचं आहे. आता हे वाटण आपल्याला मीडियम फ्लेमवर 3-4 मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे. चवीनुसार लगेचच आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं, म्हणजे वाटण लवकर आपलं शिजून तयार होतं. खूप जास्त आता आपल्याला याला शिजवायचं नाही आहे. लगेचच 3-4 मिनिटांमध्ये याला असं छान तेल सुटल्यासारखं दिसतंय. वाफवून घेतलेला मटार आपल्याला यामध्ये टाकायचा आणि एखाद मिनिटासाठी याला परतवून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपल्याला 1 चमचा धना जिरा पावडर टाकायची आहे आणि 2 छोटे चमचे मी यामध्ये साखर टाकली आहे. साखर टाकल्यामुळे याला छान चव येते, पण तुम्हाला आवडत नसेल तर स्किप केली तरीही चालेल. याला छान मिक्स करून घेऊयात. आता आपण यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून ते आधी टाकून घेतलं आहे आणि गरम 3 कप पाणी टाकलं आहे. पाण्याची क्वांटिटी तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. ही सुरुवातीला अशी थोडी पातळ वाटते, पण जशी उकळून थोडीशी गार होते ही उसळ छान अशी मिळून येते आणि घट्ट होते. यामध्ये आपल्याला अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा आहे. आपण खूप जास्त मसाले यामध्ये टाकले नाही आहे, त्यामुळे सर्वात शेवटी फोडणी दिली की अर्धा चमचा गरम मसाला अवश्य टाका. हाय फ्लेमवर उकळी आली की गॅसची फ्लेम लो करायची. 3 ते 4 मिनिटासाठी ही उसळ चांगली उकळवून घ्यायची आहे. एक 3-4 मिनिट उसळ चांगली उकळली की मग गॅसची फ्लेम बंद करायची आणि यामध्ये आता आपल्याला अर्धा लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे. यामुळे सुद्धा या उसळीला चव खूप छान येते. लिंब नसेल तर तुम्ही अर्धा चमचा यामध्ये आमचूर पावडरसुद्धा टाकू शकतात. याला चांगलं मिक्स करायचं आणि गरमागरम ब्रेड भातासोबत सर्व करायची आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझे व्हिडिओ मित्रमैत्रिणींसोबतसुद्धा शेअर करू शकतात. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.